नाशिक-पुणे महामार्गावरील श्री घंटी म्हसोबा महाराज देवस्थानची 2 दिवसाची यात्रा नुकतीच संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे यंदाही देवस्थानचे अध्यक्ष दशरथ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची भव्य दंगल भरवण्यात आली होती. या स्पर्धेत केवळ पंचक्रोशीतील नव्हे तर जिल्हाभरातील पैलवानांनी सहभाग नोंदवला होता. कदम मळा येथे संपन्न झालेल्या कुस्ती स्पर्धेत अगदी 100 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंतच्या बक्षिसांच्या कुस्त्या लढविण्यात आल्या. सर्वात मानाची कुस्ती परमपूज्य लक्ष्मण गोपाळा कदम यांच्या स्मरणार्थ लावण्यात आली. यात सार्थक नागरे हा पैलवान विजेता ठरल्यानं आयोजकांच्या वतीने त्याला बक्षीस म्हणून मानाचा चषक देण्यात आला. तर पार्वतीबाई लक्ष्मण कदम यांच्या स्मरणार्थ ठेवलेल्या महिलांच्या कुस्तीमध्ये पायल झाडे ही विजेती होत तिने मानाचा चषक पटकावला. तर आशा झणकर या महिला पैलवानास 500 रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं. घंटी म्हसोबा महाराज देवस्थान आणि लक्ष्मी गोपाळा कदम आखाडा यांच्या वतीने मागील 75 वर्षांपासून हा यात्रा उत्सव भरवला जातो. गावचे शहरात आणि शहराचे महानगरात रूपांतर झाले तरी कदम परिवाराकडून अजूनही जुन्या परंपरा जोपासल्या जात असून आता देवस्थानचे अध्यक्ष दशरथ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा उत्सव आणि कुस्त्यांची दंगल भरवण्यात येते. यावेळी संदीप कदम, मनोज कदम आणि खंडेराव मेढे यांनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आज म्हसोबा मंदिराचे अध्यक्ष श्री दशरथराव गोपाळ हे लक्ष्मणराव कदम या सालाबादप्रमाणे या म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त या कदम मळ्यामध्ये परमपूज्य लक्ष्मणराव गोपाळा कदम यांच्या आखाड्याचे भूमिपूजन श्री खंडेराव मेढे, श्री फकीरराव गोपाळ कदम आणि इथले पैलवान लोकांच्या हस्ते मी तिथं भूमिपूजन, आखाड्याचं भूमिपूजन केलं आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी ह्या म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त भव्य असं क्रीडांगण आखाडा तयार झाला आणि कुस्तीचं आयोजन इथं केलं. ते जवळजवळ आज 75 वर्षापासून इथं ह्या कुस्तीचे आखाडे हे चालू आहे. ह्या कुस्ती आखाड्यामध्ये लेडीज कुस्त्या होतात आणि पैलवान बी येतात लांबून बाहेरून. यांच्या सर्व सर्व पैलवानांच्या इथं कुस्त्या लावल्या जातात. परमपूज्य लक्ष्मणराव गोपाळा कदम यांच्या स्मरणामध्ये एक चषक आज तगायत 30, 28, 29 वर्षापासून मी पैलवानांच्या घरी बक्षीस देत असतो. तसेच महिला मंडळ पार्वताबाई लक्ष्मण कदम यांच्या स्मरणामध्ये लेडीज बक्षीस हे आत्तापर्यंत ह्या आखाड्यानिमित्त कुस्त्या यात्रेच्या निमित्ताने मी सर्वांच्या घरी हे बक्षीस जातं. तिथे आईवडिलांचं नाव निघतं. ह्या यात्रेनिमित्त भव्य अशी यात्रा झाली. तिथे अन्नदानाचा कार्यक्रम झाला. भाविकांनी मला साथ दिली. सर्व पोलीस डिपार्टमेंट किंवा स्थानिक नागरिक सर्वांनी मला साथ दिली. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहोत. आणि आलेल्या या कुस्तीनिमित्त सर्व पैलवानांच्या साक्षीने मी तुमच्याशी हे भाषण केलं आहे.